नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. कशा आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि swamiseva करत. मार्च महिन्यामध्ये स्वामी प्रकटदिन येतो. ह्या महिन्याच्या 31 तारखेला स्वामी प्रकटदिन आलेला आहे. तर स्वामी प्रकट दिनानिमित्त खूप स्वामी भक्त स्वामींची पारायण करत असतात. स्वामी चरित्र सारामृत हे पुस्तक मी तुम्हाला दाखवते. स्वामी चरित्र सारामृत या पुस्तकाचं पारायण केलं जातं. जे आपण रोजच्या 3 अध्यायामध्ये ह्यातले जे 3 अध्याय आपण रोज वाचत असतो, तर ह्याच ग्रंथाचं, ह्याच पोथीचं पारायण आपल्याला स्वामी चरित्र सारामृताच्या प्रकट दिना दिवशी आपल्याला ह्याचं पारायण करायचं आहे. तर खूप प्रभावी अशी ही सेवा आहे. ही सेवा तुम्हाला 21 दिवसाची करायची असेल तर 21 दिवसाची पण तुम्ही करू शकता. 11 दिवसाची करायची असेल तर 11 दिवसाची पण तुम्ही ही सेवा करू शकता. मी जेव्हा माझा स्वतःचा अनुभव तुम्हाला सांगते, मी जेव्हा स्वामी सेवेत आले, मी जेव्हा स्वामींची सेवा करत होते तेव्हा मला स्वामींचे काहीच असे अनुभव येत नव्हते. कुठलीच प्रचिती येणार नाही, कुठलेच अनुभव मला येणार नाही. मला सतत वाटायचं की मोबाईलमध्ये तर आपण स्वामींचे एवढे व्हिडिओ बघतो, एवढे अनुभव बघतो, कितीतरी लोकांना अनुभव आलेले आहेत, स्वामींनी प्रचिती दिलेली आहे, मग आपण सेवा करतोय तर आपल्याला का स्वामी प्रचिती देत नाही? आणि ह्या पारायणाच्या अगोदर, स्वामी चरित्र सारामृताच्या पारायणाच्या अगोदर मी गुरुचरित्राचं देखील पारायण केलं होतं. पण गुरुचरित्राच्या पारायणाने मला जेवढी म्हणजे माझ्या मनासारखी जशी मला प्रचिती पाहिजे होती तशी प्रचिती मला देण्यास सुरुवात स्वामींनी केली ह्या पारायणामुळे. स्वामी चरित्र सारामृताचं पारायण जेव्हा मी करण्यास सुरुवात केली तेव्हापासून स्वामींनी मला प्रचिती देण्यास सुरुवात केली. 21 दिवसाचं पारायण मला करायचं होतं, तर 21 दिवसाचं पारायण मी केलं होतं. तर खूप असे अनुभव ह्या पारायणामुळे येत असतात. पहिले 3 दिवस, 4 दिवस आपल्याला भरपूर त्रास होतो, 8 दिवस त्रास होतो, पण त्या पुढचे दिवस एवढे चांगले जातात ना, ते आपल्या आयुष्यभरात आठवणीत राहतील एवढे छान ते दिवस आपल्याला जातात. तर हा महिना स्वामींची उच्च कोटी सेवेचा महिना आहे. स्वामींची उच्च कोटीची सेवा जर तुम्हाला करायची असेल तर या ग्रंथाचं पारायण तुम्ही करा. स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण तुम्ही करा. 11 दिवसाचं करा, 21 दिवसाचं करा. 21 दिवसाच्या पारायणाला खूप म्हणजे खूप अशी प्रचिती स्वामींची येते. जो कोणी 21 दिवसाचं पारायण करेल त्यांना स्वामी प्रचिती देणार म्हणजे देणारच 21 दिवसाच्या पारायणात. ज्यांना खरंच मनापासून वाटतं की स्वामींची प्रचिती हवी आहे, स्वामींचे अनुभव यावे आपल्याला पण, तर त्यांनी 21 दिवसाचं जे पारायण आहे ते पारायण करा. 21 दिवसाच्या पारायणासाठी तुम्हाला 11 तारखेपासून बसावं लागणार. पारायणासाठी येत्या 11 तारखेला तुम्हाला पारायणासाठी बसायचं आहे. 11 तारखेला तुम्ही पारायणाला बसला तर 31 तारखेला प्रकट दिनाच्या दिवशी तुमचं उद्यापन होईल. प्रकट दिनाच्या दिवशी उद्यापन व्हावं, प्रकट दिनाच्या दिवशी आपली पारायणाचा शेवट व्हावा, ह्या पद्धतीनेच आपण पारायण करायचं आहे. 21 पारायण तुम्ही करा, तुम्हाला काही असं अशक्य असं राहणार नाही. जे काही तुमच्या आयुष्यात आहे अडचणी, दुःख जे काही आहेत तर ते सगळं स्वामींच्या चरणी सोडून तुम्ही ह्या पारायणाला सुरुवात करा. पारायण कसं करायचं, पारायणासाठी कुठल्या गोष्टी आपल्याला लागणार आहे, काय नियम आहे, तर ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर पारायण खूप साधं सोपं, खूप मोठे नियम नाहीत किंवा कुठलेही अवघड असे नियम नाही. पूजा मांडणी खूप मोठी आहे असं पण नाही. आता हे तुम्ही देवघर बघताय. आता ह्या देवघरामध्ये मी प्रत्येक वेळी ना पारायण हे ह्या पायरीवर इथे पारायण करत असताना मी इथे स्वामींची मांडणी करते. मंदिर सोडून मी वेगळ्या जागी स्वामी चरित्र सारामृताची मांडणी करत नाही. गुरुचरित्राची मांडणी असेल तर मी वेगळ्या जागी करते, पण स्वामी चरित्र सारामृताची मांडणी मी इथेच करते मंदिरामध्ये. थोडंसं आपल्याला 21 दिवस किंवा 11 दिवस जे काही पारायण करणार आहे त्या दिवसात आपल्याला थोडंसं रोजच्या दिवसापेक्षा थोडंसं वेगळं म्हणून मी स्वामींची जी ही मूर्ती आहे ती मूर्ती मी इथे ठेवते. हे दिवा वगैरे सगळं खाली ठेवून मी इथे स्वामींना छानपैकी दुसरं वस्त्र वगैरे इथं ठेवून मी स्वामींची मूर्ती ठेवते. तर स्वामींची मूर्ती इथे ठेवून मी अखंड दिवा लावते. हा मंदिरातच असतोच. जर कलश तुम्हाला वेगळा मांडायचा असेल तर तुम्ही कलश पण मांडू शकता. सर्वात आधी मी तुम्हाला सांगते की तुम्हाला जर वेगळी मांडणी करायची असेल तर तुम्ही वेगळी मांडणी करू शकता. वेगळी मांडणीमध्ये तुम्हाला स्वामींची मूर्ती, गणपती बाप्पांची मूर्ती आणि एक कलश अशा प्रकारे तुम्हाला ह्या तीनच हे लागणार आहेत. तर मधोमध तुम्हाला स्वामींची मूर्तीची स्थापना करायची आहे. स्वामींच्या उजव्या बाजूला म्हणजे ह्या साईडला तुम्हाला गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे आणि स्वामींच्या ह्या साईडला तुम्हाला कलश स्थापन करायचा आहे. तर अशा पद्धतीने छोटीशी एवढीच मांडणी तुम्हाला स्वामी चरित्र पारायणासाठी करायची आहे. तर ह्या पद्धतीने पण तुम्ही करू शकता. जर तुम्हाला मांडणी करायची नाही, तुमच्याकडे जागा कमी आहे, तुम्हाला देवघरातच तुम्हाला मांडणी करायची आहे तर आहे. आता तुम्ही जिथं स्वामींची मूर्ती किंवा फोटो ठेवलाय तिथं पण ठेवून तुम्ही पारायण करू शकता. आपल्या पूजा व्यतिरिक्त आपण आता पारायण सुरू केलेलं आहे, तर मंदिरात आल्यावर आपल्याला ते पारायण वगैरे आपण करतोय, तर हे दिवस आपल्या आठवणीत राहण्यासाठी आणि आणखीन उत्साहाने आणि ह्याने आपण ती सेवा करू शकतो. तर यामुळे स्वामींची जी मूर्ती आहे ते तुम्ही व्यवस्थित म्हणजे फक्त स्वामींचीच मूर्ती अशी मधोमध तुम्ही ठेवा. कलश स्थापन आपल्या मंदिरामध्ये असतोच, तर कलश स्थापन करण्याची गरज नाही. गणपती बाप्पा पण आपण मंदिरात ठेवलेलेच आहे. फक्त स्वामींचीच मूर्ती तुम्ही मधोमध ठेवा, म्हणजे जेणेकरून आपल्याला त्यांचा अभिषेक घालताना, त्यांची पूजा वगैरे करत असताना, आता रोजच आपण स्वामींना अभिषेक घालणार असतो आणि त्यांची पूजा करणार असतो, फुले वगैरे त्यांना अर्पण करणार असतो, नैवेद्य दाखवणार असतो, तर स्वामींची मूर्ती एकदम आपल्या समोर असली की खूप छान पद्धतीने त्यांची सांगतात ना यथासांग अशी आपल्याला पूजा करता येईल. तर त्यामुळे तुम्ही मूर्ती मधोमध ठेवा. फक्त जर तुम्हाला नाही जमत असेल तर फक्त आहे त्या जागीच तुम्ही मूर्ती स्वामींची ठेवा. आहे तिथंच तुमचा कलश पण आहे, गणपती बाप्पांची पण मूर्ती आहे, तर आहे असंच ठेवून पण तुम्ही पारायण करू शकता आणि वेगळी पूजा मांडणी करून पण तुम्ही पारायण करू शकता. पूजा मांडणी करायची नाही, करू नका. कलश स्थापन करायचं नाही आहे, करू नका. पण अखंड दिवा हा 21 दिवस तुमच्या घरात तेवत राहिला पाहिजे, ह्याची काळजी तुम्हाला घ्यायला पाहिजे. 21 दिवस तेवत राहिला पाहिजे अशा पद्धतीने तुम्ही दिवा लावा आणि त्या दिव्याची त्या पद्धतीने तुम्ही काळजी घ्या. दिवा विजू देऊ नका. एखाद्या वेळेस विजलाच तरी काही हरकत नाही, पण विजू नये याची काळजी तुम्ही घ्या. दुसरा नियम आहे, नॉनव्हेज खायचं नाही. जे कुणी पारायण करणार आहे त्यांनी पूर्णपणे नॉनव्हेज खायचं बंद करायचं आहे 21 दिवसापर्यंत. घरामध्ये पण आणू नका. जर अडचणी असतील, आणावंच लागत असेल तर काही हरकत नाही, पण तुम्ही जे करणार आहे ते खाऊ नका. जे करणार आहेत ना तर त्यांना भरपूर अशा अडचणी येत असतात, तर त्या अडचणीमुळे ते स्वामी भक्त काय करतात, ती मग ती सेवा करत नाही. नॉनव्हेज आणतात त्यामुळे आम्ही करत नाही, हे झाले त्यामुळे आम्ही करत नाही, कारणं देऊ नका. चालतच नाही ना घरामध्ये आणल्याशिवाय. तुम्ही खाऊ नका, पण स्वामींचं पारायण करा. हळूहळू हळू ते पण तुमच्या घरात आणणं पण बंद होऊन जाईल, आणायचं पण बंद करतील पारायणाच्या वेळी. तर सुरुवात तर तुम्ही पहिल्यांदा करा, कारणं सांगण्यापेक्षा तुम्ही सुरुवात करा आणि पारायण करा. नियम काय भरपूर असे नियम नाही, फक्त नॉनव्हेज तेवढं तुम्ही घरामध्ये आणायचं नाही आणि खायचं नाही. आणि दुसरं काय आहे, जर तुम्हाला मासिक पाळीची जर काही अडचण असेल तर ते दिवस बघूनच तुम्ही पारायणाला बसा. जर तुमचे दिवस आहेत तरी पण तुम्हाला बसायचं आहे तर ती स्वामींची इच्छा समजून बसा तुम्ही पारायणाला. जर दिवस आलेच म्हणजे डेट जर झालीच तर ते 4 दिवस तुम्ही वाचन थांबवा, परत 4 दिवसानंतर पुढचं जे काही आहे ते तुम्ही पुढे चालू ठेवा आणि अशा पद्धतीने 21 दिवस तुम्ही संपवू शकता 21 दिवसाचं पारायण.
तर खूप नियम नाहीत मोठे, साधे सोपे नियम आहेत आणि मनाला शांती देणारा असं हे पारायण आहे. स्वामींच्या पूर्णपणे आपण चरणी जाण्यासारखं हे पारायण आहे. खूप छान पारायण आहे. खूप चांगले अनुभव येत असतात ह्या पारायणाने. खूप मोठे नियम नाहीत, काही अवघड नियम नाहीत, साधे सोपे नियम आहेत. रेग्युलर आपण जे काही करतोय. आणि ह्या पोथीला तर केवढा वेळ लागेल तुम्हाला, जास्तीत जास्त 1 तास 1.5 तास तुम्हाला लागेल ही पोथी वाचण्यासाठी. तर पारायण नक्की करा, ही संधी तुम्ही सोडू नका पारायण करण्याची. मांडणी करायची नसेल तर मांडणी करू नका. जर तुम्हाला हे वाचन एका बैठकीत शक्य नसेल तर एका बैठकीत वाचू नका, दोन्ही वेळेला थांबून थांबून वाचा. पण हा पारायण जर करायचं असेल तर संकल्प घेणे हे खूप महत्त्वाचं आहे. संकल्प घेऊन मग तुम्ही पारायणाला बसा. संकल्प घ्या, अखंड दिवा तेवत ठेवा, नॉनव्हेज खाऊ नका. झाले, एवढेच नियम आहेत ह्या स्वामी चरित्र सारामृत पारायणाचे, बाकी काही नियम नाहीत. स्वामींची रोज सेवा करा, दोन्ही वेळेला आरती करा, स्वामींना नैवेद्य दाखवा, 11 माळी जप करा, भरपूर सेवा करा ह्या 11 दिवसात, 21 दिवसात. जेवढे दिवस तुम्हाला पारायण करायचं आहे तेवढ्या दिवसाचा तुम्ही संकल्प घ्या आणि पारायणाला सुरुवात करा. स्वामींची प्रचिती हवी आहे, ज्यांना स्वामींचे अनुभव हवे आहेत तर त्यांनी ही संधी सोडू नका. स्वामी चरित्र सारामृताचं पारायण स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त स्वामींच्या चरणी ही सेवा तुम्ही अर्पण करा. बघा, तुम्हाला स्वामी अनुभव हे देणारच, प्रचिती तुम्हाला स्वामी 100% देणार. तर सर्वांनी पारायण करा. सर्वांनी ह्यावेळी स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त स्वामींचं पारायण करून त्यांच्या चरणी ही सेवा रुजू करा. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.